राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी आज सकाळी सात वाजता मतदानाला उत्साहात सुरुवात. मतदारांनी सकाळीच मतदान केंद्रांवर रांगा लावल्याचं चित्र. सर्व मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवाची शोभा वाढवावी असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. राज्य राज्यपाल सी पी राधाकृष्णन, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासह इतर मान्यवरांनी बजावला मतदानाचा हक्क. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी बारा जिल्ह्यांमध्ये मतदानाला सुरुवात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर बिटकॉईन गैरव्यवहार केल्याचा आरोप, सुळे यांनी आरोप फेटाळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गयानामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत. भारतातला चित्रपट क्षेत्रातला सर्वात प्रतिष्ठेचा महोत्सव इफ्फी म्हणजेच पंचावन्नावा आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सव आजपासून गोव्यात होणार सुरू. आणि बिहारमध्ये राजगीर इथं सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई हॉकी चषक स्पर्धेत आज भारताचा अंतिम सामना चीनबरोबर. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं.